एकोणीसशे सोळा साली काँग्रेस आणि मुस्लिम लीगमध्ये समझोता झाला व यामध्ये मुस्लिम लीगने काही मागण्या केल्या होत्या. त्या नेमक्या कोणत्या होत्या याबद्दलची आपण आज माहिती घेऊया. तीस डिसेंबर एकोणीसशे सहा रोजी ढाका येथे अखिल भारतीय मुस्लिम लीगची स्थापना झाली. यापूर्वी एक ऑक्टोबर एकोणीसशे सहा रोजी सर आगा खान यांच्या नेतृत्वात लॉर्ड मिंटो यांना मुसलमानांचे एक शिष्टमंडळ भेटले होते. सिमला येथे झालेल्या या भेटीत मुसलमानांकरिता वेगळ्या प्रतिनिधित्वाची मागणी करण्यात आली होती. एकोणीसशे तेरा साली मुस्लिम लीगने एक प्रस्ताव पारित करून ब्रिटिश साम्राज्याअंतर्गत स्वशासनाची मागणी केली. एकोणीसशे सोळा साली काँग्रेस आणि मुस्लिम लीगमध्ये एक समझोता झाला व यालाच लखनौ करार असे म्हणतात. या करारानुसार मुसलमानांच्या प्रतिनिधित्वाच्या मागणीला काँग्रेसने मान्यता दिली व यातील मुस्लिम लीगच्या मागण्या पुढीलप्रमाणे होत्या. एक, भारताचे भावी संविधान संघीय स्वरूपाचे म्हणजेच फेडरल स्वरूपाचे असावे, म्हणजेच भारतातील प्रांतांना जास्तीत जास्त स्वायत्तता प्रदान करण्यात यावी. पंजाब, सिंध आणि बंगाल प्रांतामध्ये मुसलमान बहुसंख्य होते, अन्यत्र मात्र अल्पसंख्याक होते. त्यामुळे किमान ते या राज्यामध्ये सत्ताधारी होऊ शकत होते. दोन, मुसलमानांना केंद्रीय विधिमंडळात आणि प्रांतीय विधिमंडळात भारित्व म्हणजेच एकास तीन असे प्रतिनिधित्व दिले जावे. तीन, जोपर्यंत प्रौढ मतदार पद्धतीने निवडणुका होत नाहीत तोपर्यंत ही व्यवस्था असावी. चार, मुसलमान प्रतिनिधींकरता स्वतंत्र मतदारसंघ असावेत. आणि पाच, सरकारने कायदा करावा व भारतामध्ये जबाबदार सरकार स्थापन करावे.